नमस्कार, दुपारचे एक वाजता आहेत आणि आपण पाहताय N D T V Marathi. मी वर्षा नलवडे या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. बातम्या सविस्तर पाहणार आहोत. Devendra Fadnavis आंचा नागपुरात रोड शो सुरू आहे. दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघात रोड शो केला जातोय. तर अमृता फडणवीस देखील या रोड शो मध्ये सहभागी झाल्याच्या पाहायला मिळतात. शिवाय भाजप कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येनं या रोड शो मध्ये उपस्थित आहेत. अमृता फडणवीस यांची देखील या रोड शो मध्ये उपस्थिती आहे. Devendra Fadnavis आंचा नागपुरात रोड शो होतोय. दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघात हा रोड शो सुरू आहे. अमृता फडणवीस देखील या रोड शो मध्ये सहभागी झाल्यात. शिवाय मोठ्या संख्येनं इथं भाजप कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. अमृता फडणवीस रोड शो मध्ये सहभागी झाले आहेत. अनेक ठिकाणी फडणवीसांचं जंगी असं स्वागतही केलं जात आहे. काही ठिकाणची फुलांची उधळण करून फडणवीसांचं स्वागत करण्यात आलंय. शिवाय अमृता फडणवीस देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
देवेंद्रजी, ज्या पद्धतीनं अमित शहा आले होते, एक उत्साह होता, पण काहीसा हिरमोड झालेला आहे, त्यांना आपल्या कर्तव्यासाठी जावं लागलेलं आहे, काय म्हणाला?
निश्चित थोडी निराशा लोकांमध्ये आहे, कारण अमित भाईंना ऐकायला उत्सुकता असते, पण हरकत नाही. आता त्या ठिकाणी शिवराजजी येत आहेत, स्मृतीबेन येत आहेत, त्यामुळे सभा तर होतील. अमित भाई आले असते तर अजून वेगळा माहोल झाला असता.
महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार, आपण सुद्धा त्यांना सन्मान राखून त्यांचा उल्लेख करता, पण वोट जिहादच्या बाबतीत ते असं म्हणाले की हिंदू समुदायातील काही विशिष्ट समू समाजाचे लोक जेव्हा भारतीय जनता पक्षाला मतदान करतात तेव्हा तो वोट जिहाद नाही का? हा एक वेगळा तर्क आहे, कसं उत्तर द्याल?
अधूनमधून त्यांच्यातला जातीवाद उफाळून येतो आणि त्यातनं अशा प्रकारचं वक्तव्य ते करतात. वोट जिहाद हा शब्द आला कुठून? सज्जाद नोमानी ज्यांना त्यांनी समर्थन मागितलं आणि ज्यांनी समर्थन दिलं, सतरा मागण्या त्यांच्या मान्य केल्या, त्यांनी सांगितलं वोट जिहाद करा आणि भाजपला जो वोट देईल त्याचा दानापाणी बंद करा आणि त्याच्यावर सोशल बायकॉट करा. मला सांगा, हे मान्य पवार साहेबांना?
अगदी बरोबर. पण याच विषयाला अनुसरून जेव्हा आम्ही नाना पटोले यांना प्रश्न विचारला, जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, तर त्यांनी थेट उत्तर देण्याचं टाळलं आणि त्यांनी असं म्हटलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सुद्धा कुठेतरी बहिष्कार करतो, असं सुद्धा ते म्हणाले.
नाना पटोलेंना न राष्ट्रीय स्वयंसेवक संघ माहिती आहे, न वास्तविकता माहिती आहे. नाना भाऊ आमचे मित्र आहेत आणि त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यावेळी जे आठवलं ते बोलून टाकतात, पुढच्या ते वेगळं बोलते.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचे पण प्रश्न काही प्रमाणात पुढे आणण्याचा काँग्रेस प्रयत्न करते. काल रणदीप सुरजेवाला यांनी पत्रपरिषद घेतली आणि त्यांनी सात हजार रुपये सोयाबीनला काँग्रेस सत्तेत आल्यास भाव देईल असं सांगितलंय. तर त्याला त्याला उत्तर म्हणून पाशा पटेल जे आपल्या भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसने कर्नाटकमध्ये सात हजाराचा भाव द्यावा, कारण ते ज्या ज्या लातूर जिल्ह्यामध्ये येतात त्या लातूर जिल्ह्यामध्ये कित्येक तालुक्यामध्ये कर्नाटकचं सोयाबीन गर्दी करतोय असं त्यांचं म्हणणं आहे. काय म्हणाल?
हे खरंच आहे, कर्नाटकमध्ये आज सोयाबीनचा भाव अडतीसशे रुपये आहे. त्यामुळे नौटंकी काँग्रेसने बंद करावी आणि पहिल्यांदा कर्नाटकमध्ये भाव देऊन दाखवावा.
या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान विरोधी पक्षांनी जो काही प्रचार केला त्यामध्ये कुठेही जलशिवार योजना असेल त्याचा काही उल्लेख झाला नाही, कोणत्याही विकास कामाचा उल्लेख झालेला नाही आहे. मुख्य म्हणजे नळगंगा नदीजोड प्रकल्प जो क्रांतिकारी ठरू शकतो विदर्भ आणि मराठवाड्यासाठी त्याचा उल्लेख नाही. तुम्ही जो प्रयत्न करून तुम्ही जो प्रयत्न करून सेमी कंडक्टरचे प्रकल्प विदर्भात आणले आहेत, नागपुरात आणलेले आहेत, किंवा कॅश क्रॉप कुठेतरी बदलून बार्ली म्हणजे जव इकडे शिफ्ट करण्यासाठी तुम्ही पेर्नोरिकोचा एक महत्त्वाकांक्षी फ्रेंच प्रकल्प इथे आणलाय, या सगळ्या विषयावरती एक शब्द सुद्धा एकही विरोधी पक्षाचा नेता बोललेला नाही. काय म्हणाल्यावर?
याचं कारण आहे त्यांना विकास माहितीच नाही आहे, त्यांनी कधी जन्मात तो केला नाही. त्यामुळे या ग्राउंडवर ते इतके वीक आहे की त्यांना विकासाचा मुद्दा आला की पळावंसं वाटतं, ते पळून जातात, ते विकासावर चर्चा करत नाही.